युवा सेनेने केला आहे आणि या संदर्भात त्यांनी तक्रार सुद्धा केलेली आहे.
तर माननीय मोदीजी त्या ठिकाणी येत आहेत आणि सगळ्यांना उत्सुकता आहे मोदींना भेटायची, बघायची, समक्ष बघायची, त्यांना ऐकायची. त्यामुळे समोरच्या विरोधकांचं मला काही कळतच नाही. आता आपण परवा एवढा मोठा कार्यक्रम, मी तर म्हणेल देशात इतका शिस्तबद्ध आणि इतका चांगला कार्यक्रम एवढ्या पावसात झाला नसेल, एवढा सुंदर कार्यक्रम जळगावला झाला, त्याच्यावर टीका करतायत. विरोधकांचं काम मला वाटतं टीका करणंच आहे, पण निश्चित लोकांना माननीय मोदींना ऐकायचं आहे, समक्ष बघायचं आहे, भेटायचं आहे, त्यासाठी सगळे लोक लाखोच्या संख्येमध्ये गर्दी करतायत. पण विरोधकांच्या पोटामध्ये मात्र आता गोळा येतो आहे, तर दुखायला लागलेला आहे आणि म्हणून मग काही ना काही आंदोलनं करू, काळे झेंडे दाखवू, अन्याय करतायत, मुद्दाम त्या ठिकाणी प्रेशरखाली विद्यार्थ्यांना आणतात, असे बिनबुडाचे आरोप विरोधक या ठिकाणी करतायत, पण त्याला कुठलाही अर्थ नाही. मला
भाऊ, जिथे हात लावणार जिथे हात लावणार तिथे सत्यानाश होणार ही मोदींची गॅरंटी आहे, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केलेली आहे काल.
जिल्ह्यामध्ये
उद्धव ठाकरेंना म्हणा स्वतः जरा आरशामध्ये आपण बघा एकदा, आपण काय आहोत, आपण अडीच वर्षामध्ये काय दिवे लावले राज्यामध्ये. मोदींना काय म्हणता, मोदींचं कौतुक अख्खं जग करताय, तुम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही. उद्धवजींच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही, मोदींना गरज नाही. अख्ख्या जगामध्ये मोदींचा काय डंका आहे हे सगळे बघतायत. त्याच्यामुळे आता हे चालणार आहे. विरोधक आहे बिचारे, ते बोलत राहणार आहेत, पण त्यांनी जरा बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे. मला असं वाटतं आपण कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय आणि आपण स्वतः काय आहोत, आपलं कर्तृत्व काय हे जरा बघा. अडीच वर्षामध्ये आपण काय दिवे लावले राज्यामध्ये हे आपण बघा आणि मग बोला. आज देश इतका वेगाने पुढे चाललेला आहे, अर्थव्यवस्था आमची या ठिकाणी एवढी सुधारते आहे, जगभरामध्ये मोदींच्या नावाचा डंका आहे, बाहेर देशामध्ये गेल्यावर काय त्यांचं कौतुक होतं आहे आणि आम्ही कपाळ करंटे काय काय बोलतोय या ठिकाणी बसून, कुणाबद्दल बोलतोय, थोडं याचं भान मला वाटतं ठेवलं पाहिजे.
भाऊ, आज मनोज जरांगे भाऊ, एक मनोज जरांगेंनी आज गंभीर वक्तव्य केले, तुमच्याबद्दल गंभीर आरोप केलेला आहे की फडणवीस यांनी गिरीश महाजनांच्या माध्यमातून लाठीचार्ज घडवला असं ते म्हटले आज.
मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलाय. अरे धरा ना हो.
कुठे कुठे घडवला, कोणत्या ठिकाणी?
मनोज जरांगे बोलले त्या ठिकाणी आंतरवाली सराटीला.
नाही बाबा, तेव्हा तर मला काही माहिती नव्हतं कुठे. मी कशाला लाठीचार्ज करून, मी कशाला लाठीचार्ज घडू? लाठीचार्ज झाल्यावर माझी त्यांची भेट झाली, लाठीचार्ज झाल्यावर नंतर माझी आणि जरांगेंची भेट झाली, तोपर्यंत मा माझं त्याची भेटही नव्हती कधी. मला वाटतं असा असा कसा काय आरोप करतायत ते?
चुकीचा चुकीचा आरोप आहे.
भाऊ, नितेश राणे म्हणतायत की जर महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर हे सरकार मला शंभर दिवस तुरुंगात टाकेल अशी भीती त्यांनी व्यक्त केली.
कोणी?
नितेश नितेश राणेंनी, भाजपचे नितेश राणे.
नाही, मला त्याबद्दल काही माहिती, मी ऐकलं पण नाही काही.
हो, सध्या एक व्हिडिओ आपला व्हायरल,
जरांगेंनी उपोषणाचा जो इशारा दिलेला आहे, उपोषणाचा जो इशारा दिला आहे, तुम्ही कसं बघता? पुन्हा एकदा त्यांनी म्हटलेलं आहे की शेवटचं आंदोलन असेल.
तीस
नाही तर जरांगे वारंवार उपोषण करतायत, बसतायत, उठतायत, माननीय मुख्यमंत्री त्यांची सुद्धा दखल घेतायत, ते त्यांच्याशी बोलतायत. मला वाटतं हा विषय मुख्यमंत्री मोदींच्याच लेवलचा आहे, ते त्या संदर्भात त्याच्याशी बोलतील.
हो, आपला एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होता. पंतप्रधान आल्यानंतर आपण त्या ठिकाणी एक कार्यकर्त्यासारखं काम करतानाचा एक पाणी उपसण्याचा व्हिडिओ व्हायरल होता. नेमकं काय आहे? पाणी साचलेलं होतं, आपण स्वतः त्या ठिकाणी काम करताना एक कार्यकर्ते म्हणून मंत्री
तुम्ही मला आज बघतात का?
तुम्ही मला आज बघतात का? तुम्ही इथे जात जळगावमध्ये, मी पण इथेच आहे. मी कुठल्याही कार्यक्रमामध्ये कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. मी स्टेजवर जाऊन बसायचं, नेत्यांची वाट बघायची, मी असं कधीच केलेलं नाही. मी किती चिखलात भरलेलो होतो तीन चार दिवस, मी काय रात्रंदिवस काम केलं, मी तीन दिवस आम्ही झोपलोसुद्धा नाही. जिल्हाधिकारी असतील, सी ओ असतील, पोलीस अधिकारी असतील, सगळेच कर्मचारी, सगळे अधिकारी आमचे कार्यकर्ते आम्ही सोबत होतो. पण हा माझा स्वभावच आहे आणि हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की मी कधीही नेत्यासारखं वागत नाही. मी कुठल्याही कार्यक्रमात असो, काही असो, सामाजिक कार्य असो, राजकीय असो, धार्मिक असो, मी कार्यकर्त्यासारखाच त्या ठिकाणी राहतो, तसंच वागतो.
हो, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
तानाजी सावंतांचं एक वाक्य सध्या जोरात जास्त आहे की राष्ट्रवादी सोबत उलट्या होतात बाबा त्यांच्यासोबत बाहेर आल्यानंतर.
कोणाला उलटी झाली?
तानाजी सावंतांनी म्हटलंय, शिवसेने शिंदे गटाचे तानाजी सावंतांनी व्यक्त केलेलं आहे की राष्ट्रवादी सोबत असल्यामुळे राष्ट्रवादी सोबत जेव्हा बाहेर पडलो की उलट्या होतात.
तानाजी सावंत म्हण.
नाही, मला त्यांना कुठे उलट्या झाल्या वगैरे मला काही माहिती, मी माहिती घेतो कुठे काय झालं म्हणून, मग नंतरच बोलेल या विषयावर.
आतापर्यंत आम्ही त्यांच्या हो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी माफी मागितलेली आहे त्या घटनेवरून मालवणच्या, आणि त्यांनी म्हटलेलं आहे की एक नाही मी शंभर वेळा माफी मागेल असं म्हटलंय त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
नाही, बरोबर. आता आर्किटेक्टची चूक आहे का स्ट्रक्चर कसं ऑडिट झालं त्याची चूक आहे, कोणी काय बांधकाम, सगळ्यांची चूक आहे त्या ठिकाणी. पण एक राज्याचे एक प्रमुख म्हणून त्या ठिकाणी शिंदेसाहेबही म्हणलेत, देवेंद्रजी म्हणलेत आणि अजितदादाही म्हणलेत, सगळ्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, चूक कबूल केलेली आहे थोडी आणि माफी मागितलेली आहे. हे होताच कामा नव्हतं, पण दुर्दैवाने ही घटना घडलेली आहे. पण ही कशी घडली, का घडली, याला कारण कोण आहे? कोणी म्हणतं ते नेव्हीकडे होतं, कोणी म्हणतं इकडे होतं, जे असेल ते. पण आमच्या राजाचा एवढा मोठा पुतळा हा कोसळता किंवा खाली पडताच कामा नव्हता, पण दुर्दैवाने ते घडलेलं आहे. यामागे आता सगळी चौकशी समिती लावलेली आहे. मला वाटतं त्यातून लगेच सगळं समोर येईल कोणाची चूक आहे काय, आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा कठोर केली जाईल.
हो, तानाजी सावंतांच्या वक्तव्यामुळे अजित पवार गटात नाराजी व्यक्त केली जाते. ते म्हणते की असं बोलणं ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडा असं म्हणतात त्यांचे कार्यकर्ते.
नाही, पण आता त्यांना उलट्या कुठे झालं मला हे तर जाणून घेऊ द्या, मला माहिती नाही त्यांना कुठे उलट्या झाल्या काय झालं ते मी माहिती घेतो आणि मगच बोलतो आपल्याशी याविषयी.
हो, राष्ट्रीय महामार्गाची.